मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन आता पितळेची भांडी साफ करत असते. आप्पा म्हणतात, अगं धुळीतून ती भांडी काढली, साठवणुकीच्या खोलीत होती आणि मग तुला सर्दी झाली तर? त्यावरती कांचन वाकडंच बोलू लागते की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तर हेच हवं आहे ना की मला कधी सर्दी होतीये, मी कधी आजारी पडतीये. त्यावरती आप्पा म्हणतात, उलट आता बोलू नकोस, तू काही पण विचार करत असतेस. त्यावरती कांचन म्हणते, मी काय चुकीचं बोलले का मग? अहो सर्वांना तर हेच पाहिजे ना, मी इथून गेलेली बरी. तेव्हा आप्पा म्हणतात, नक्की काय चाललंय तुझ्या डोक्यात, हे काय चालवलंय तू? ती कांचन म्हणते, आता यशच्या होणाऱ्या बायकोची मला अगोदर परीक्षा घ्यायची. आप्पा म्हणतात, लव्ह मॅरेज असल्यानंतर अशी परीक्षा वगैरे घेत नाही आणि हे काय जुने दिवस आहेत का? त्या मुलीने अजून कोणती परीक्षा द्यायला पाहिजे तूच सांग ना मला. त्यावरती आता कांचन म्हणते, मुलीची मला परीक्षा घ्यायचीच आहे आणि मी ती घेणारच, कारण की मला पाहायचंय संसार करताना कितीही अडचणी आल्या तरी बाईने खंबीरपणे असायला हवं. अहो तुमच्या आईने नाही का माझी अशीच लग्न झाल्यानंतर परीक्षा घेतली होती, मी त्या परीक्षेत पास झाले होते आणि खरं सांगू का, तुमच्या आईने माझ्याबरोबर जसं वागली होती ना त्यामुळेच मला आता संसार समजलाय तो कसा करायचा. त्यावरती आप्पा म्हणतात, ते जुने दिवस होते, मी तुला किती वेळा सांगू. कांचन आता ऐकायलाच तयार नसते. दुसरीकडे आशुतोष हा एकदम शांत बसलेला असतो. घडलेल्या गोष्टींचा तो विचार करत असतो. मायाचं बोलणं सतत त्याला आठवत असतं, कारण माया म्हणालेली असते की तुमचं मनूकडे अजिबात लक्ष नाही आहे. तेवढ्यातच अरुंधती तेथे येते आणि म्हणते, स्वयंपाक झालाय, पटकन जेवायला चला. त्यावरती आशू म्हणतो, तुम्ही सर्वजण जेवण करून घ्या, कारण मला भूक नाही आहे. त्यावरती अरुंधती म्हणते, अहो जे झालं ते झालं, प्लीज तुम्ही जास्त आता त्रास करून नका घेऊ स्वतःला. अहो माझी चूक झाली, मी ती सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. त्यावरती आशू म्हणतो, हे बघ अरुंधती, मी तुला दोष देत नाहीये, तू किती सहज बोलून गेली, जे झालं ते झालं, पण माझ्यासाठी हे एवढं सोपं नाही अरुंधती. तू आज जे काही वागली आहेस ना अरुंधती, मला ते अजिबात आवडलेलं नाहीये. मी तुझ्यावर चिडलो नाही, पण तू तुझ्या प्रायोरिटीज दाखवून दिल्या आहेत. तुला तुझा हक्काचं एक कुटुंब आहे हे मला मान्य आहे, तुझी मुलं, तुझी नातवंड, परंतु माझं काय, आपलं असं काहीच नाही आहे. मनू जेव्हापासून इथे आली ना तेव्हापासून मी पाहतोय तू तिच्याबरोबर जरा अंतर ठेवूनच आहे, म्हणजे तू तिची पूर्णपणे जबाबदारी घेत नाही आहे. आपल्या दोघांचं लग्न झालं असलं तरीही तू आपलं असं काही धरून वागत नाही आहे, असं म्हणून आता तो अरुंधतीला बोलतो. त्यावरती आता अरुंधती म्हणते, प्लीज आशू, तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका. पण आशू आता ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. तो म्हणतो, अरुंधती तुला जर तिच्याकडे अटेन्शन देता आलं नाही तर मी ते देईल, मी तुझ्यावर मनूला लादणार नाही आहे, मी स्वतः तिची काळजी घेईन, पण प्लीज तू अशी वागू नकोस. त्यानंतर आता आशुतोष हा रागातच तेथून जातो. अरुंधतीला आता खूपच वाईट वाटतं, ती आता खूपच रडू लागते.
तर दुसरीकडे यश आणि आरोही हे दोघेही आता घराजवळ आलेले असतात. आरोही म्हणते, आजचा दिवस मला लवकरात लवकर विसरून जायचा आहे. मनूच्या प्रकरणाबद्दल तू अशी म्हणतीये का? यश तिला विचारू लागतो. आरोही म्हणते, तसं नाही रे, पण तुला एक सांगू का, आजच्या दिवशी आपली भांडणं झाली ना. यश म्हणतो, आपली भांडणं झाली? आरोही म्हणते, आता तुला ही गोष्ट विसरायची आहे की तू विसरण्याचा प्रयत्न करतो की तुला आठवायचीच नाही आहे? आपल्यामध्ये गौरीवरून भांडण नाही झालं का आपलं रिलेशनबद्दल? त्यावरती आता यश म्हणतो, हे बघ आरोही, तू माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, मला तुझ्यावर कोणताही अन्याय होऊ द्यायचा नाही आहे. हे इमोशन्स मी समजू शकतो आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे मी तुझ्यावर कधीही कोणती गोष्ट लादणार नाही आहे. मला फक्त तूच हवी आहे हे माझंच मला क्लिअर करायचं आहे. आता गौरीचा एक फोन आला म्हणून मी खूप अपसेट झालो, खूप गोंधळलेला होतो, परंतु तेवढ्यापुरतंच. मला आता माझ्या मनालाच सांगावं लागेल की मी असं काहीही होऊ देणार नाही आहे. माझी एकच गोष्ट क्लिअर आहे, ते म्हणजे तुझ्याबरोबर लग्न करायचं आहे आणि संसार देखील. आरोही आता खुश होऊन जाते. मग नंतर आता तीच त्याची माफी मागते. दोघेही एकमेकांकडे पाहत राहतात. मग नंतर आता उद्या आपली प्रॅक्टिस आहे ना गाण्याची, असं आता आरोही विचारू लागते. यश म्हणतो, नाही, उद्या आता तुला आजीने बोलवलंय. त्यावरती आरोही म्हणते, का बरं? त्यावरती यश म्हणतो, अगं आजीने तुला बोलवलंय कारण तिला माहीत झालं असेल की माझा आनंद फक्त तुझ्यामध्ये आहे. त्यावरती आरोही खुश होऊन जाते आणि एक्साइटमेंटमध्ये यशला घट्ट मिठी मारते. यश आता म्हणतो, अगं मिठी मारण्या अगोदर सांगत तरी जा, आपण रोडवर आहोत. ती म्हणते, ते जाऊ देत, आपलं आता लग्न होणार आहे, पण आजीला आता समजलं असेल की आपण दोघे एकमेकांसाठी बनलो आहोत. ती आता यश म्हणतो, तसं नाही आहे गो, माझा आनंद फक्त तुझ्यात आहे हे आजीला समजलं, पण तू आजी तुझी एक परीक्षा घेणार आहे, म्हणजे तिची एक अट आहे तशी. त्यावरती आता अटी फक्त मलाच आहेत की तुलासुद्धा आहे माझ्याबरोबर, असा आरोही विचारते. यश आता आपला गप्प होऊन जातो. आरोही म्हणते, म्हणजे फक्त माझ्यासाठी अटी आहेत असं वाटतंय. त्यावरती यश म्हणतो, तसा विचार नको करूस. तर आता अरे त्यांना फक्त माझीच परीक्षा घ्यायची असेल तर ती परीक्षा देण्यासाठी मी तयार नाही आहे. अरे आजीला असं का वाटतं की मी तुझ्या योग्यतेची नाही आहे, असं म्हणून तू माझ्याशी लग्नच करू नको, मी तुझ्यासाठी नाहीच आहे, असं म्हणून आरोही रागातच आता तेथून जाते. त्यावरती यशला आता खूप टेन्शन येतं. दुसरीकडे आशू आणि नितीन त्याचबरोबर अनिश हे तिघेही आता नाश्ता करत असतात. अरुंधती त्यांना पोहे देते. घरात अजिबातच आवाज येत नाहीये, मनू कुठे आहे असं आता नितीन विचारतो. तेव्हा काही पालक कसे असतात तुला माहिती आहे ना, पालकांना मुलांना शाळेत काढून देण्याची जास्त घाई झालेली असते, जबाबदारी अजिबातच काही घ्यायला नको असं म्हणून तो अरुंधतीला सतत टोमणे मारत असतो. तेव्हा आता तिला खूप वाईट वाटतं. तर अनिश आणि नितीनला समजतं ही आशू तीच गोष्ट मनात धरून राहिला आहे. नितीन आणि अनिशला अजिबात आशूचं हे वागणं आवडत नाही. तेव्हा नितीन म्हणतो, अजूनही तू तोच मुद्दा धरून आहेस का आशू? आशू म्हणतो, काय करायचं आता, काही लोकांसाठी त्यांचं पहिलं घर महत्त्वाचं असतं.
अरुंधतीच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. ती म्हणते मला दोन्हीही घरं महत्त्वाची आहेत तेवढी. ती आता अनिश म्हणतो चाचू मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, म्हणजे एक दोन महत्त्वाच्या गोष्टींबद्दल, तुझ्याकडे वेळ आहे का असं तो विचारतो. त्यावरती आशू पुन्हा अरुंधतीला टोमणे मारत म्हणतो माझ्याकडे तुमच्या सर्वांसाठी वेळ असतो, फक्त माझ्यासाठीच कुणाकडे वेळ नसतो. त्यानंतर आता अनिश म्हणतो राहू देत रे चाचू, अरे आपल्या मनूचा वाढदिवस येतोय, वर यश आणि आरोहीचा साखरपुडा होतोय, तर मग आपल्याला एवढी तयारी करावी लागेल. तेव्हा आता मनूचा वाढदिवसाबद्दल माझे काही प्लॅन आहेत, मी ॲक्टिव्हिटीज सांगणार आहे, तुम्ही त्या दोघांनी करायच्यात. तेव्हा आशू म्हणतो बरं ठीक आहे. मग पुढे आता तो म्हणतो यशच्या साखरपुड्याबद्दल आपण काय ठरवायचं. त्यावरती आता आशू म्हणतो अरुंधती साखरपुडा नक्की कुठे करायचा आहे मला सांग, म्हणजे आपल्याला तशी तयारी करायला. त्यावरती अरुंधती म्हणते देशमुखांकडेच होईल. आशू म्हणतो मग आपलं टेन्शन गेलं, तसंही नेहमी देशमुखांकडे कार्यक्रम असल्यावर तेच सर्व काही निर्णय घेतात आणि ठरवतात. अरुंधती म्हणते असं बोलू नका प्लीज, आप्पा आणि आई हे दोघेही अगोदर तुम्हाला गृहीत धरतात, तुमचं मत विचारात घेतात आणि तुम्ही असं का बोलताय. त्यावरती आता यश म्हणतो हे बघ मी तुझं काम अजूनच सोपं करून टाकतो, ते म्हणजे यश आणि आरोहीच्या साखरपुड्याच्या तयारीचं तू बघ, कारण एकाच ठिकाणी राहून दोन दगडांवर पाय नाही ठेवता येत अरुंधती, ही कसोटी असते. मला तुझं कौतुकच आहे, तू हे सर्व काही करतेस, पण तू आता त्या दोघांच्या साखरपुड्याची तयारी कर, मी आपलं वाढदिवसाचं पाहतो. असं म्हणून तो आता अरुंधतीला स्पष्टपणे मनूच्या कोणत्याच निर्णयामध्ये हस्तक्षेप करू नको असं सांगतो. तेव्हा सर्वांनाच वाईट वाटतं. दुसरीकडे कांचनने सर्व कपडे आता काढून ठेवलेले असतात, भांडीसुद्धा खरकटी किचनमध्ये तशीच असतात. आता घरसुद्धा आवरायचं असतं. तेवढ्यातच आप्पा आणि यश हे दोघेही वॉकिंग करून तेथे येतात आणि समोरचा पसारा पाहत विचारतात हे काय चालले. ती म्हणते की त्या मुलीला ही सर्व कामं करायची आहे, अरुंधतीने सुद्धा अशीच परीक्षा दिली होती आणि तुमच्या आईने मला सुद्धा अशी परीक्षा द्यायला सांगितली होती. त्यावरती आता यश म्हणतो हा तिच्यासाठी खूप मोठा अपमान आहे, जर आमच्या दोघांचं लग्न व्हावं असं वाटत असेल तर तू तिचा अपमान करते का सरळ सरळ, असं म्हणून तो आता तिला खूप बोलतो. तेव्हा आप्पा पण तिला आता खूप बोलू लागतात. कांचन म्हणते अजिबात नाही, जर त्या मुलीला माझ्या घरात लग्न करून यायचं असेल ना तर तिला ही परीक्षा द्यावीच लागेल, आता तिचा गृहप्रवेश या घरात होणार नाही. ती यश म्हणतो मग तुझ्या आशीर्वादाशिवाय मला हे लग्न करावंच लागेल असं म्हणून तो त्याचा निर्णय सांगतो. कांचन म्हणते मी त्या मुलीला अजिबात या घरात घेणार नाही. तेवढ्यातच तेथे आरोही येते आणि म्हणते की या घरामध्ये मी ऑलरेडी गृहप्रवेश केलाय. तर आता तिच्याकडे सर्वजण पाहत असतात. कांचनला राग येतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये यश आणि आरोही हे दोघेही किचनमध्ये काम करत असतात. तेवढ्यातच त्याला गौरीचा फोन येतो. आरोहीला खूप वाईट वाटतं. गौरी ही भारतात आलेली असते. दुसरीकडे आता माया म्हणते अगं तुझं आणि त्याचबरोबर आशूचं भांडण फक्त मनूवरून होतोय आणि मनूवर त्याचा वाईट परिणाम व्हायला नको. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.